श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा, पंचवीस फेब्रुवारी. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की मला जनप्रियत्व फार आवडते. इथून जाणाऱ्या मंडळींना निरोप देताना मला खरोखरच फार वाईट वाटते. पुन्हा आपली भेट होईल की नाही ते काही सांगता येत नाही. तुम्ही सर्वांनी एकमेकाशी अत्यंत प्रेमाने वागा. प्रेमाने जग जिंकता येते. तुम्ही माझ्यापासून जनप्रियत्व शिका. मला जनप्रियत्व फार आवडते, कारण जो लोकांना आवडतो तोच भगवंताला आवडतो. जो निस्वार्थी असेल त्यालाच जनप्रियत्व येईल. जो भगवंताच्या इच्छेने वागेल त्यालाच जनप्रियत्व येईल. आपण आपल्यासाठी जे करतो ते सगळ्यांसाठी करणे हे भगवंताला फार आवडते. आपण आपल्यापुरते न पाहता सर्व ठिकाणी भगवंत आहे असेच पाहावे. प्रत्येकाला आपण हवेसे वाटले पाहिजे. असे वाटण्यासाठी लोकांच्या मनासारखेच वागले पाहिजे किंवा त्यांना आवडेल तेच बोलले पाहिजे असे नाही. प्रेम करायला कशाचीही जरुरी लागत नाही. पैसा तर बिलकुल लागत नाही. हे मी माझ्या अनुभवावरून सांगतो. जगात कुणी कधी भोगली नसेल एवढी गरिबी मी भोगली आहे. अशा गरिबीमध्ये राहूनही माझे अनुसंधान टिकले, मग तुम्हाला ते टिकवायला काय हरकत आहे आणि काय हरकत असावी? मी जर काही केले असेल तर मी कधीही कुणाचे अंतःकरण दुखवले नाही, तेवढे तुम्ही सांभाळा. जो जो कोणी मला भेटला तो तो मी आपलाच मानला. मी नुसता खेळ मांडला आणि तो खेळलो. त्यामुळे त्याचे सुखदुःख मला कधीही बाधले नाही. नाम घ्यायची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून मी पुन्हा जन्मास आलो. मला तुम्ही सगळे रामरूप दिसत आहात. मला जे सांगायचे असेल ते मारुतीरायाला सांगावे म्हणजे ते मला कळते. माझा मनुष्य कुठेही असला तरी तो माझ्याकडेच येणार. मला दूषितपणा अगदी आवडत नाही. ज्यांनी माझी निंदा केली त्यांना तर मी कोण हे कळलेच नाही, पण ज्यांनी माझी स्तुती केली त्यांना मी कोण आहे हे त्याहूनही कळाले नाही. प्रत्येकाला वाटते की आपल्याला लोकांनी चांगले म्हणावे, मी मात्र वागायचा तसाच वागेन, हे कसे शक्य आहे? नाम घेतल्याने आपण सर्व अवगुण आपल्यालाच कळून येतील याबद्दल खात्री बाळगा आणि अंतःकरण पूर्ण नाम घ्या. एक भगवंताचे नाव घट्ट धरावे, त्यामध्ये अतिउत्कंठा ठेवून एकतानता करावी.
तुमची उत्कंठता आणि एकतानता असेल तरच आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे. मी नाम घेतो हे देखील विसरून जावे. हाच खरा परमार्थ आहे. नामामध्ये एकतानता होण्यासाठी भगवंताच्या साक्षीत्वाने वागा. हवे नको पण टाकून द्या. रामकर्ता ही भावना ठेवा. विषय मालकीने भोगा. आपला गुण भगवंताकडे लावा. लहान मूल होऊन देवाकडे जा. रामाला आपले सुख दुःख सांगा. देहभोगाला कंटाळू नका. काळजी घ्या पण काळजी करू नका आणि निर्भय बना आणि अशा रीतीने जिवंतपणी आपले मरण पहा. आजचे बोधवचन, जिथे नाम आहे ना तिथे मी आहे म्हणून खचित समजा. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.